नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी नवीन एक व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. खूप पौष्टिक असा नाश्ता बनवायचा आहे आपल्याला सकाळचा. मी बनवत होती, चला तुमच्यासोबतही शेअर करूया. तसं सर्वांनाच माहीत आहे, पण मग आपण नाश्त्याला काय बनवतो, मुलं काय खातात, पोहे खातात किंवा मग गोड रवा, उपमा, इडली, डोसा, सांबर हे त्यांना तर खूप म्हणजे खूप आवडतं. पण मग आपण असा नाश्ता पण केला पाहिजे आणि मुलांना पण दिला पाहिजे. मोठे माणसं तर आपण खातोच, पण मग मुलं खाती नाही. आता इथे बघा, माझ्याकडे गावठी मूंग होते, शेतातलेच आहे आणि ते ना स्वच्छ धुवून घेतले आणि ते रात्रभर भिजत ठेवले, त्याच्यातलं पाणी काढून घेतलं. नंतर त्याला छान असे मोड आले. आता मुंगाला आहे ना एकच दिवसामध्ये ना छान मोड येतात. आपल्याला आता स्वच्छ ते धुवून घ्यायचे दोन पाण्यानं आणि हलक्या हाताने धुवायचे, कारण का मोड भरपूर मोठे आलेले आहे त्याला. आता इथे बघा, आपल्याला वरचे वरचे काढून घ्यायचे, कारण का कसं मुंगामध्ये असं काही वेळेस आहे ना असे छोटे छोटे असतात, ते भिजत नाही, कारण का हे माझे घरचे मूंग आहे त्याच्यामुळे. तसे हे व्यवस्थितच आहे, चांगले आहे. आणि चला आता इथे मी साफ पण करून घेतले ते पहिलेच, छान भिजलेले आहे. आता लोखंडाची कढई ठेवलेली तव्यावरती, त्याच्यामध्ये आता हे मूंग घालून घेतलेले. अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, कारण का हे पूर्ण पाणी त्याच्यामध्येच आटलं पाहिजे, शिजलं पाहिजे याच्यामध्ये मूंग. अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आपल्याला फक्त पाच मिनटं मूंग शिजून घ्यायचे, कुकरमध्ये वगैरे अजिबात शिजवायचे नाही. चला पाच मिनटं झालेले आहे. त्याच्या आधी मी भाज्या इथे सगळ्या चिरून घेतल्या, जोपर्यंत मूंग शिजत होते तोपर्यंत. भाज्या तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. आता हे अगदी पौष्टिक असं आपलं सलाड तयार होणार आहे, खूप छान नाश्ता होणार आहे. गाजर घेतलेलं आहे, काकडी घेतलेली, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, बीट घेतलेलं आहे, एक दोन हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लिंबू घेतलेले. चला मूंग पण छान शिजलेले आहे पाच मिनटं आणि पूर्ण पाणी त्याने शोषून घेतलेलं आहे. पाणी आपल्याला काढून टाकायचं नाही किंवा शिल्लक पण ठेवायचं नाही. आता इथे मूंग अजिबात जास्त शिजवायचं नाही हे लक्षात ठेवायचं आहे. चला आता इथे आपण ज्या भाज्या आहे ना त्या कापलेल्या त्या सगळ्या याच्यामध्ये एक एक करून घालून घेऊ. सर्व भाज्या पहिले स्वच्छ धुवून घेतल्या, त्याच्यानंतर मी चिरून घेतल्या. आता त्याचं काही काकडीचं वगैरे साल वगैरे अजिबात काढलं नाही, कारण का खूप पौष्टिक असतात या सगळ्याच वस्तू. आता इथे बघा सगळ्या भाज्या मी याच्यामध्ये घालून घेते. आता इथे बघा हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहे, दोन तीन आहे ना त्या, पण जास्त तिखट नाही आहे त्या, इतक्या फिक्क्या आहे ना त्याच्यामुळे मी मी दोन तीन घातलेले आहे त्या मिरच्या. चला इथे सगळ्या भाज्या घालून घेतलेल्या आहे त्याच्यामध्ये. आता तुमच्याकडे काही असेल किंवा नसेल तर त्या तुम्ही ॲडजस्ट करून घालू शकता, पण माझ्याकडे ह्या जितक्या होत्या तितक्या मी घातलेल्या आहे. आता ही कोथिंबीर पण घालून घेतलेली. आता आपल्याला ना याच्यावरती ना हे बघा, आता ही मिरची ना म्हणजे अख्ख्या लाल मिरच्या, त्याच्यात थोडासा लसूण आणि मीठ आहे ना आम्ही गावाला उखळामध्ये कुटलेलं आहे, खूप छान चव लागते. अगदी अर्ध्या चमच्याला पण कमी घातलेली, म्हणजे पाव चमचा, अगदी चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे.
पहिले पण आपण मीठ घालून घेतलं तर आता इथे आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता याच्यावरती ना तुम्ही ना शेव पण घालू शकता, मुलांना शेव आवडत असेल तर शेव पण तुम्ही देऊ शकता. हे बघा इथे खूप छान असं तयार झालेलं आहे आपला सलाड किंवा सकाळचा नाश्ता. एवढा पौष्टिक असतो ना. हे बघा याच्यामध्ये तेल वगैरे पण नाही आहे आणि रोजच असा नाश्ता आपण केला पाहिजे. मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. चला असं या पद्धतीने सगळं मीठ आणि मिरची सगळं लागलेलं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये ना चाट मसाला घालू शकता, पण मी नाही घातला. आता त्याच्यानंतर आमचूर पावडर पण घालू शकता. हे बघा तयार झालेला आहे आपला सकाळचा नाश्ता. चला आपण आता डिशमध्ये घेऊया. आता इथे बघा लगेचच खायचा तो, कारण का त्याच्यामध्ये आपण कांदा घातलेला आहे, त्याच्यामुळं लगेच आपण खायला घ्यायचा. त्याच्यानंतर मी आहे ना इथे ना संडे होता आज, अंडे पण उकडायला ठेवलेले होते. चला याच्यानंतर आहे ना ताटामध्ये आपण सलाड घेतलेलं आहे नाश्ता, तिथे आपण आता अंडे पण ठेवून घेऊ. इतका छान आणि पौष्टिक आपला नाश्ता तयार झाला की नाही बघू शकता. चला आता इथे बघा अंडे आहे ना उकडून घेतले, नंतर ते ना छान असे फोडी करून घेतल्या आणि नंतर आपल्याला त्याच्यावरती अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती थोडीशी लाल तिखट घालून घ्यायचे, थोडीशी लाल मिरची पावडर. हे बघा चला आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही पण करा कधीतरी, खरंच खूप पौष्टिक आपला नाश्ता होतो. या तुम्ही पण नाश्ता करायला. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.